उभा आहेत, त्यांना ती सभा बघता यावी. सगळ्यांनी टाळ्याचा जयघोष करा.
शिवरायांच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी होते. जोरदार टाळ्यांचा गजर करायचा आहे. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा. मराठ्यांचा ठाण्यावाघ माननीय मनोज जरांगे पाटील यांचं आगमन सभास्थळावरती झालेलं आहे. कृपया कुणी गर्दी करू नका, कुणी उभा राहू नका. आपल्या सर्वांना माननीय मनोज जरांगे पाटील हात उंचावून अभिवादन करत सभास्थळाकडे दाखल होत आहेत. कृपया आपण सर्वांनी अतिशय शांततेत सभास्थळाकडे यायचं आहे. आपण सर्वांनी नोंद घ्यावी.
मधली गर्दी कमी करा, रस्ता द्या. स्वयंसेवकांनी रस्ता करून द्या मधून. जरांगे पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ते अवघ्या काही मिनिटात मुख्य व्यासपीठाकडे येत आहेत.
माननीय माननीय मनोज जरांगे पाटील यांचं सभास्थळावरती आगमन होत आहे. सभास्थळावर अर्ध्यात आगमन झालेलं आहे पाटलांचं आणि अवघ्या काही क्षणांमध्ये माननीय मनोज जरांगे पाटील कार्यक्रमाच्या मुख्य मंचावरती दाखल होत आहेत. आपल्याला नम्र विनंती करण्यात येत आहे, आपल्याला जिथे जागा मिळेल तिथे आपण बसावं.
हे बघा, तुम्हाला मी पहिले सांगितलं होतं, मागचे लोक वरडून.
आपल्याला विनंती करण्यात येत आहे, सर्व ड्रोन कॅमेरावाल्यांना विनंती करण्यात येत आहे, थोड्याच वेळात या ठिकाणी
तुम्ही खालचे
आपल्याला विनंती करण्यात येत आहे, जे ड्रोन कॅमेरे आहेत, आणखी 5 मिनिटांनी हेलिकॉप्टर जवळ आल्यानंतर, तोपर्यंत चालू राहू द्या. हेलिकॉप्टर जवळ आल्यानंतर ड्रोन कॅमेरे आपल्याला खाली घ्यायचे, त्याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. माननीय मनोज जरांगे पाटील यांचं सभास्थळावरती आगमन. आम्ही मराठे हिचे पुत्र लोकी, कधी भ्यावयाचे मुळीना कुणा. आकंठ प्यालो हिचे दुग्ध अंगी, पहा या रुमा रुमातुनी खुणा. तोडा चिरा दुग्धधाराच येती, न वाहे रक्त शरीरातुनी. माझी मराठी मराठाच मी असे बोल येतील हो त्यातुनी. मराठ्यांना आपल्या मराठा असल्याची जाणीव, तो सन्मान, स्वाभिमान, अभिमान आणि आत्मसन्मान देण्याचं काम माननीय मनोज जरांगे पाटील करत आहेत. आजच्या निर्णायक इशारा सभेसाठी माननीय मनोज जरांगे पाटील यांचं बीडच्या ऐतिहासिक पाटील सभास्थळावरती या ठिकाणी आगमन झालेलं आहे. लाखोंच्या संख्येनं माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी लाखो मराठा बांधव या मैदानावरती उपस्थित आहेत. आपण जोरदार टाळ्यांचा जल्लोष करायचा आहे. माननीय मनोज जरांगे पाटील यांचं उल्हासात स्वागत करायचं आहे. मराठ्यांचा काळीज, मराठ्यांचा बुलंद आवाज, इथं बसलेल्या प्रत्येकाची, तुमची, माझी, आपल्या सर्वांची आन, बान आणि शान आणि मराठ्यांचं महाराष्ट्रातलं एकमेव नेतृत्व माननीय मनोज जरांगे पाटील यांचं पाटील मैदानावरती जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. यानंतर माननीय मनोज जरांगे पाटील यांना प्रेरणा देण्यासाठी आपल्याला काही घोषणा या ठिकाणी द्यायच्या आहेत. मी म्हणेल, विजय असो, विजय असो. आपण म्हणायचं आहे, जरांगे पाटलांचा विजय असो. विजय असो, विजय असो. आपल्याला विनंती आहे, हात उंचावून जल्लोष करायचा आहे. अशी गर्दी, अशी लोकगंगा पुन्हा येणार नाही. या लोकगंगेचे साक्षीदार आपण आहोत. कृपया ज्या काही गाड्यावरती मुलं बसतात त्यांना सूचना आहे, आपण खाली यावं. विजय असो, विजय असो. हे बघा, सर्वांचा आवाज पाहिजे. रस्त्यावरती जे आजूबाजूला सगळेजण बसलेले आहेत, सगळ्यांनी एका सुरात आवाज. मुंबईत तर गेला पाहिजे, पण दिल्लीलाही आपला आवाज पोहोचला पाहिजे. विजय असो, विजय असो.
पुरुष मंडळीचा आवाज कमी येतोय.